श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला 133 लीटर संत्र्याच्या आईस्क्रीमचा नैवेद्य. तब्बल 133 लीटर फ्रेश दूध, नॅचरल ऑरेंज पल्प आणि त्यामधील संत्र्याच्या सालींचा क्रश वापरून तयार केलेले 133 लीटर संत्र्याच्या आईस्क्रीमचा नैवेद्य श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला दाखवण्यात आलेला आहे. पुण्यातील सुप्रसिद्ध किगा आईस्क्रीमच्या वतीनं हा नैवेद्य अर्पण करून तो प्रसाद भाविकांना देण्यात आलेला आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं यंदा 133व्या वर्षी गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून त्या 133 वर्षपूर्तीनिमित्त 133 लीटर आईस्क्रीमचा नैवेद्य किगा आईस्क्रीमच्या वतीनं दाखवण्यात आला. यावेळी किगा आईस्क्रीमचे संचालक किरण सुरेश साळुंखे आणि गणेश राजेंद्र गोसावी यांच्यासह ट्रस्टचे विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं आज हे 133वां वर्ष आहे या वर्षी आणि त्याचं औचित्य साधून आम्ही दरवर्षी किगा आईस्क्रीम हे दगडूशेठ गणपतीला जितके वर्ष कंप्लीट झाले ते ह्या वर्षी 133 वर्ष कंप्लीट झाले म्हणून 133 लिटरचा आपण संत्रा आईस्क्रीमचा आपण प्रसाद म्हणून आपण गणपती बाप्पाला हे केलेलं आहे करून.
चला पुढे चालत राहा, चला पुढे चालत राहा, चला पुढे,
आणि सांगायला खूप आनंद वाटतो की प्रत्येक वर्षी आपण हा कार्यक्रम करत आहोत. किगा आईस्क्रीमचा हे आपलं 5वं वर्ष आहे करून, जेणेकरून आपण हे आनंदात आणि उत्साहात आपण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपण हे साजरे करत आहोत करून.
चला मागचे येऊन मधल्या रांगेत घुसू नका, उलट्या दिशेने येऊन मधल्या रांगेत घुसू नका, पुढे चालत राहा.
तर गणपती बाप्पाला फक्त एवढीच आमची प्रार्थना आहे करून की हे जे ओला दुष्काळ जो पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये तो लवकरात लवकर दूर व्हावा आणि सगळे शेतकरी, सगळे आपल्या समाज घटक जे आहेत ते सगळ्यांना समाधानी, सुखी, समृद्धीने त्यांनी नांदावं हे करून ही फक्त गणपती चरणी आम्ही प्रार्थना करतोय करून.
चला पुढे, चले ब्लॅक अप्पर, चल पुढे. काय थांबलो तो?
जय गणेश.